आणि नमस्कार नमस्कार मित्रांनो, ह्या खिकडल्या भागात बघा कालवणाला काय भेटना. घरी बटाटे काय माणूस करत होतं, वांगी होती दोन म्हणून केली. वांग्याचं बी कालवण खाऊ वाटेना. रात्री केलं तर या भावा भावासनी मटणाचं कालवण, आम्ही खाल्ली थोडीफार भाजी, थोडी राहिली. म्हणून बघा इथं शेजारच्यानं हिडिओ बघत होती बघा फॅन लोकांनी मग मिरच्या डुबी मिरची दिलेली होती. मग मिरच्याचं आता काय करावं काय करावं म्हणून बघा मिरची चिरली. चिरते तर कुठं बघा मोठं मोठं तुकडं केले जाईल चाकून. मी काय करायचं ह्याला, काय चिराय बी नाही बघा. मोठे मोठं लांबडं लांबडं कढई ठेवली बघा तापायला. मिरच केलं, मिरच करते की मग चवीला लागतंय. काय करायचं नाही, काय खाऊ वाटेना बघा. माणूस काय कालवण नसलं तर मिरचू संग भाकर खातंय, पण लागतंय ह्याला काय ना काय. त्यामुळे बघा इथं
दररोज कालवणाचा वैताग आहे. ही जर कालवणाला काय नसलं तर आपल्या मिरच्या बरोबर एक दोन भाकरी वाडा येते ती.
मी मिरचू खात दोन भाकरी व <laughs> असं करते बघा मिरच मी इथं.
हे ना आपला पसारा पडला. हे बाई, हे पेटी, खुर्ची, हे बाई खाट, हे बाई
दुधाच्या किटल्याच्या. आणि तुम्हाला सांगायचं राहिलं बघा, न्यू नंबर आलाय बघा आमच्या.
हो, हे रानातच न्यू मेंबर आला. <laughs> बोकड झाला बोकड.
शिळी बिली बोकड झालंय बघा. बोकड नेला आणि बोकड आला म्हणल्यावर जाता.
<laughs>
ह्याला तर नीट सांभाळावं लागतंय.
एक गेला तर दुसरा आला.
आपण गेलेला चांगला होता की ती काय घालवायचा का होता. पण लांडगी सुकलेली काय महागारी जात नाही बरं का मित्रांनो. एकदा सुकली की ती सुकलीच बघा.
रात्री सुद्धा आलता पण एक आलता.
रात्री आलता पण एक आलता बघ.
पहिल्या दिवशी मात्र दोन तीन आलत.
हो लय भ्या वाटलं काय करायचं.
आणि सलग 3 दिवस येते, पण आता एक एक यायला लागले.
आता काय माहिती आज येऊ नये म्हणजे बरं.
आता त्याचा इलाज चालत नाही. आता मी वाघर जाम बांधली आहे, तारण गुपली आहे वाघर आता. अगं चुरचूर वाजायला लागलं.
आधी मिरची तशी भाजून घ्यायची ब, परत त्याला वाटायचं माहिती कट लागत नाही.
अगं ही ठेसा आहे का मिरचू आहे नुसता?
मिरचू करायचा आहे. मिरचूला बघा लसूण सकट नाही मित्रांनो. कुठं आणायचा या माळाला लसूण आणि काय कस तरी खायचं तेला मिठा संग आपलं. मिठाशिवाय मीठ असलं की काय बी चांगलं लागतंय. तेल वरती बघा थोडं.
लसूण पण लय महाग झालाय, मिळणं झालाय, 500 रुपये किलो झालाय.
अहो पण हे तर मिळाला तर पाहिजे की 500 ना 600.
आता इथनं गाव लय लांब.
लय गाव लांब. काय करायचं कुठं जायचं गाव हुडकत.
ती बाजारी असला ना मग जमत लसूण. आणि लसूण इथं घरगुती सुद्धा मिळाला असता अगं, पण काय झालंय सगळ्यांनी लसूण लावून संपलंय आता. आता लसूण जोपर्यंत काढत नाही ती तोपर्यंत मिळत नाही.
भेटत नाही. आणि जाळ बघा ढणा ढणा लागतोय. हो हो हो.
अहो
लाकड मी अशी बाहेर काढून ठेवते बघा. काय करायचं, लय मग करपलं की मला वैताग येतो.
ही चांगला भाजायचा असतो का?
ते चांगला मिरच भाजायचा तर चवीला.
रेसिपी लय भारी तुला जमते काय?
रेसिपीला काय हो, करायचं कसं तरी आत्याचं शिकून. आत्या आमच्या बघा लय मिरचू करायला.
ह्यात काय काय टाकलं तू आता?
हं? अहो ते अर्ध लिंबू घ्या ते.
हा?
लिंबू बी टाकते बघा तिथं अर्ध लिंबू.
लिंबू पिठा काय असतं का?
होय होय.
हाय हाय, लिंबू हाय.
आणा इकडे, चिरते मी. मी आताच पिठीतनं काढून ठेवलं.
बरं झालं लिंबू.
होय होय. ही बघा चिरून घेतली घ्या. रस बी हाय हवा ह्यात.
हाय.
होय होय. बसतोय ते, थांबा बाजूला. यांनी म्हणते ते काय चव येईना तोंडाला. येईल का आता मिरचून तर?
होय होय.
काय मित्रांनो लय गारवा सुटतोय राव, काय करायचं. अजून मिरच्या आहे बरं का, पण मी सगळ्या केल्या नाही त्या, कारण हे रानूमाळ कुठं ठेवायचा, राहिलं पाहिजे नीट नीट. म्हणून बघा मी लय मिरच्या चिरल्या नाही त्या. मस्त आहे अजून मिरच्या. अजून एका दिवशी अजून मिरचू करायचं एवढा संपल्यावर. उन्हानं खराब होतोय व आपल्यापाशी घर
आणि त्यात घर नसल्यामुळे निवारा नाही ना.
त्यामुळं बघा असंच करायचं कसं तरी आपलं.
अगं त्यात मीठ टाकलं नाही तो?
हम्म?
मीठ टाकलं नाही का नुसतं तेल टाकले?
नाही टाकायचं. हा टाकायचं तर मग. तर मित्रांनो आता भाजलाय बघा. हे हाय बघा ह्याचं जिऱ्याचं कूट थोडं घरनंच कुठून आणलं होतं, एवढं राहिलं. सारखं मटण आणि अंडी जाई इथं करायचं, काय करायचं, गारवं लागतंय गारवं लागतंय, भाव भाव करते. खोबऱ्याचं कूट, त्याला काय लसूण नाही बघा, त्या खोबऱ्याच्या कुटात बी लसूण नाही बघा. कस तरी खायचं आपलं करून वाळलं कच्च. आता इथं पुण्य द्यायला आणि हिन आपल्याला कुठनं आणायच्या सांगा बरं, आहे का नाही मित्रांनो? बांधून ठेवावं लागतंय, परतच्या व्यक्ताला येतंय म्हणून. सगळं टाकलं पण मीठच राहिलं बघा. ह्याला बरणी सकट नाही बघा, अशी कॅरी बॅगेत ठेवलं. आणि मिरचीला जरा जादाच मीठ टाकायचं. मिरचीला मीठ असल्याशिवाय चव लागत नाही.
बघ कसं दिसायला लागलं. आता ह्याला रंग येतोय बरं का मित्रांनो. हाताला आता चमचा नाही ना काय ना का अशी लईच पडते. आज चिरलंय बिलय मोठं मी असं टाकते. हळद टाकली बघा, ही लिंबू टाकला. आलं का नाही रंग सांगा बरं ह्याला. हो, लय जाळ लागला तो.
आता रंग येणारच की काय.
परतून ठेवू आता ह्याला, परताय व्हायचं.
झाकलं का बरं?
जरा परतू द्या की लिंबू ही.
आता त्यात काय टाकायचं नाही ना?
आता कुठ टाकाय शेंगदाणाच तेवढं.
तेवढा शेवटचा आहे का?
शेवटचं राहिले तेवढं टाकायचं.
काय काय टाकलं सांगितलं सगळं.
आता जिरं, खोबरं, लसूण टाकते ते, पण मी लसूण काय टाकला नाही बघा, लसूण नाही म्हणून. परत जिरं, खोबरं, लिंबू टाकते ती, लिंबाने छान होतं म्हणून.
लिंबाची एक अर्धी फोड गावली तेवढी टाकली.
हा, एवढं गावले म्हणून टाकलं आपलं होतं ना सदा नसत म्हणून. बघा, मीठ टाकाय जरा ज्यादा म्हणून मुरत चांगलं.
लय भारी कलर आला का?
आला.
जवळून बघ, दाखवत मित्राशनी. लय भारी कलर आला. आता जरी कालवणाला काय कमी पडलं
तरी खाया येतोय भाकरी संग
तरी काय नाही टेन्शन.
तर कसं वाटलं मित्रांनो तुम्हाला रेसिपी माझ्या मिरचूची?
अगं म्हणजे अजून राहिली टाकायचं.
टाकते की मी सांगते की मित्रासनी का करायचं मैत्रिणीसनी. मित्र काय करत नाही तर पण मैत्रिणी करते काय का ना मित्रांनो, मैत्रिणींनो, भावांनो, बहिणींनो, काहीतरी आपलं करायचं आणि खायचं बघा.
आता टाक शेंगदाण्याचा कूट.
काय भेटायचं गावा गाव लय लांब आहे इकडं बाय. मग आता हे टाकते शेंगदाण्याचं कूट.
लय पडला का शेंगदाणा? कमी पडला?
हम्म.
हाय मापात.
मापात आहे. लय बी टाकलं मग शेंगदाण्याचं कुठंच खाया जाईल आणि आधी मिळत नाही इकडं, कुठं आणत जावं शेंगदाणं आणि जिरण खोबरं करत. बदल थोडं टाकू.
बस झालं, बाकीचे आपल्याला राहू दे पुन्हा. इथं मिक्सर नाही, काय नाही, सगळी सोय नाही, तर उकाळ बी नाही इथं.
उकाळ आणायचं की आता उकळी आणायची, का करायचं?
हा, तसले लगेच घरच्या घरी कुटायला.
कालवणाला फुन्नी द्यायची आणि इकडं भाजले घ्यात कुटायचं. तर मित्रांनो, या खायला मग मिरचू बघा, रानातलं माळावरचं, ही गावाकडलं कसतंय बघा, चुलीवरचं खमंग खमंग मिरचू. कुणाला आवडलं असलं तर लवकर या.